नमस्कार मित्रांनो, अजित पवार कार्यक्रमात जेव्हा गेले होते तेव्हा ते कार्यक्रमाला संबोधित करत होते. ते संबोधित करत असताना जे बदलापूरमध्ये प्रकरण घडलं त्या प्रकरणावर त्यांनी आपली ठोस भूमिका मांडली आणि ठोस भूमिका मांडताना त्यांनी नक्की काय म्हटले त्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका, नंतर आपण याच्यावरती विश्लेषण करू.
किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस त्यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच, हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत.
तर अजित पवार म्हणतात की अशा प्रकारच्या ज्या घटना होत आहेत, लैंगिक अत्याचार होतात, त्या व्यक्तींचं जे सामान आहे ते कापून टाकलं पाहिजे, म्हणजे कायमस्वरूपी ते पुढे सुद्धा कधी अशा प्रकारचं कृत्य करणार नाही किंवा इतर लोकंसुद्धा जे आहेत जे असं करू इच्छित असतात किंवा अशा प्रकारच्या ज्यांच्या भावना असतात ते सुद्धा असा विचार करणार नाहीत, असं अजित पवार यांनी कार्यक्रमात सांगितलं. पण यावरती विरोधकांनी प्रश्न विचारले की तुमच्याच पक्षात असणारे धनंजय मुंडे, राहुल शेवाळे, त्याच पद्धतीनं संजय राठोड अशा प्रकारचे जे आरोप आहेत त्या त्यांच्यावरती तुम्ही कधी कारवाई करणार किंवा त्यांचं सामान कधी कापणार, अशा प्रकारचा प्रश्न विरोधकांकडून किंवा सोशल मीडियावरती जे लोक आहेत त्यांनी असा प्रश्न निर्माण केला आहे. तुमच्या राजकारणात असेल त्याच्याविषयी तुम्ही काय बोलणार नाही, प्रज्वल लेव रेवण्णा असू द्या, काही बोलायला तयार नाही, फक्त सामान्य व्यक्ती दिसलं की असं. परंतु हा कायदा जर तुम्ही असं बोलत असाल तर अशा प्रकारचं वक्तव्य असेल तुमचं तर सर्वांसाठी हा कायदा लागू करा, जेणेकरून अशा प्रकारच्या घटने कुठेही घटना घडणार नाहीत, कारण प्रत्येकाला याचा वचक बसेल किंवा फाशीसारख्या शिक्षा अशा प्रकारचा कायदा येणं गरजेचं आहे. तर अजित पवार यांच्या या वक्तव्यावर तुमचं काय मत तुम्ही नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.